गाईज, शिवक्ष यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मस्तच असाल आणि मी सुद्धा मस्तच आहे. गाईज, तुम्ही आपला प्रेग्नन्सी व्लॉग पाहिलाच असेल, तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग, तर कमेंटमध्ये सांगा की, आणि तुमचे काही प्रश्न असेल तेही ते सुद्धा सांगा. तर खूप जणांचे प्रेग्नन्सी व्लॉग टाकल्यानंतर खूप जणांचे प्रश्न पण होते की कितवा महिना आहे आणि गुड न्यूज कधी कधी भेटली ही तुम्हाला, आणि खूप म्हणजे त्याच्यावरती आता मी सेपरेट ब्लॉगच बनवणार आहे. तुम्हाला इंस्टाग्रामवरती स्टोरी वगैरे टाकेल, तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे असतील त्याच्यावरती काही प्रेग्नन्सीबद्दल तर तुम्ही विचारू शकता, त्याच्यावरती मी नक्कीच ब्लॉग करेल आणि तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. तसेच खूप जणांचे प्रश्न देखील होते की तू व्लॉग का काढत नाहीत आता, का टाकत नाही आता, परत इंस्टाग्रामवरती रील्स का टाकत नाही. तर त्याचं हेच रिझन होतं की प्रेग्नेन्सीमुळं मला काही जमत नव्हतं व्लॉग काढायला किंवा व्हिडिओज वगैरे काढायला, त्याच्यामुळं गॅप पडलेला, त्याच्यामुळे मी रील्स वगैरे काढत नव्हते, इंस्टाग्रामवरती इनॅक्टिव्ह होते. आणि तर आता पुन्हा एकदा मी सुरुवात करणार आहे. व्लॉग्स पण पडतील आता इथून पुढे, परत इंस्टाग्रामवरती रील्स पण पडतील आणि वेगवेगळे आता तर मी कंटेंट पण चेंज करणार आहे. जसा टाईम भेटेल तसा मी व्लॉग पण काढेल. लाईफमध्ये, माझ्या लाईफमध्ये, परत डेली डेली रुटीनमध्ये मी काय करते, प्रेग्नन्सीबद्दलचे सगळे व्लॉग्स वगैरे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ती गोष्ट मी अजून सोशल मीडियावर टाकलेलीसुद्धा नव्हती किंवा त्याच्यावरती व्लॉग्स रील्स कधीच बनवलेले नव्हते, पण ती गोष्ट माझ्या डेली रुटीनमध्ये होत असायची, ती म्हणजे माझ्या स्वामींची सेवा. तर प्रेग्नन्सीच्या आधी मी माझं कंटिन्यू स्वामींची सेवा असायची, पण कधी मी व्हिडिओ वगैरे नव्हते काढत किंवा त्याच्याशी रिलेटेड कधीच काही अपडेट्स नव्हते टाकत. पण मला असं वाटतं की त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ मी बनवावेत, काहीतरी वेगळं कंटेंट टाकावं. तर मी प्रेग्नेन्सी रिलेटेड किंवा माझ्या प्रेग्नेन्सी रिलेटेडसुद्धा व्लॉग बनवेल, माझ्या लाईफमध्ये डेली मी काय करते त्याचेसुद्धा व्लॉग बनवेल आणि स्वामींबद्दलसुद्धा मी व्लॉग बनवेल. काय स्वामींबद्दलचे सुद्धा व्लॉग्स याच्यामध्ये पडतील, काय सेवा करायची असेल, कोणत्या दिवशी काय असतं, स्वामींची कोणती सेवा करायची असते, सगळे पडतील. कारण की मला पण त्या सेवा करायच्या असतात आणि त्याच्यामुळे काही व्लॉग्स पण पडतील आणि तुम्हालाही त्याच्याबद्दल माहिती होईल. आणि म्हणजे मध्ये तर असं असं झालेलं, कारण की प्रेग्नन्सीच्या आधी तर मी कंटिन्यू स्वामींची सेवा वगैरे करत असायचे, स्वामींचे स्वामीचरित्र वगैरे पठण वगैरे सगळं करत असायचे, पण संकल्प वगैरे होता माझा. पण नंतर म्हणजे जेव्हा मला प्रेग्नेन्सी चालू झाली तेव्हा त्यानंतर माझं थोडं कमी पडलेलं, कारण की तब्येत नीट नसायची. तब्येतीमुळं काही स्वामींबद्दल म्हणजे मला सेवा करता येत नव्हती. जेवढं जमल तेवढं दिवसभरात काही म्हणजे काही ग्रंथ वाचल, भगवद्गीता वगैरे ह्या गोष्टी मी करायचे. पण स्वामींची सेवा मध्ये कुठेतरी चुकलेली होती, बंद झालेली होती. पण मी परत चालू करणार आहे, कारण की <laughs> मला ते जमतच नाही आहे. कुठंतरी मनात अशी चूरचूर लागून राहते का मी स्वामींची सेवा करत नाही वगैरे, किंवा काही गोष्टींमुळं माझी तब्येत वगैरे बरी नव्हती, त्याच्यामुळे रील्स पण मी टाकत नव्हते, व्लॉग्स पण टाकत नव्हते, कारण की तब्येतच बरी नसायची. पण आता परत नवीन सुरुवात करणार आहे आणि इथून पुढे आपले व्लॉग्स पण पडतील, रील्स पण पडतील, काहीतरी कंटेंट थोडाफार चेंज राहील. पण आता डेली व्लॉग्स, रील्स वगैरे पडत राहतील. तर तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट करा. व्लॉग्स आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.